संजय नगर पोलीस ठाणे यांची कारवाई. जबरी चोरी करणारे आरोपी जेरबंद. साक्षीदार अमित महाडिक असे बोलत थांबले असता यातील आरोपी नंबर एक ते तीन त्यांचे समोरून चालत येऊन आरोपी नंबर एक याने फिर्यादीच्या वरील वर्णनाची गळ्यातील चेन जबरदस्तीने हिसडा मारून जबरी चोरी करून पळून गेले आहेत. वरीलप्रमाणे गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली संजय नगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री बयाजीराव कुरळे, पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी, पोलीस अंमलदार यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी तात्काळ भेट दिली आहे. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा पंचशील नगर, चिंतामणी नगर, संपत चौक परिसरामध्ये शोध घेत असताना यातील आरोपी नंबर एक ते तीन यांनी सदरची चेन जबरदस्तीने चोरून घेऊन गेले असल्याबाबतची गोपनीय माहिती बातमी मिळाली. सदर तिन्ही आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन सदर गुन्ह्याबाबत सखोल तपास केला असता त्यांनी सदरची चेन जबरदस्तीने हिसडा मारून जबरी चोरी करून पळून गेले असल्याबाबतची कबुली दिली. सदरचा गुन्हा यातील आरोपी नंबर एक ते तीन यांनी केला असल्याबाबत तपासामध्ये निष्पन्न झाले आहे. त्यांना सदर गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यातील वरील वर्णनाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा आर्थिक तपास बयाजीराव कुरळे पोलीस निरीक्षक यांनी मार्गद यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल एकोणऐंशी विनोद साळुंके करत आहेत.